इथं असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर आहेत. काय मॅडम तुमचं नाव आहे?
विद्या राऊत.
विद्या राऊत मॅडम आपल्यासोबत आहेत आज आणि छावा पिक्चर बघण्यासाठी आज आवर्जून इथं आलेले आहेत. महाडमध्ये मिनीफ्लेक्स थिएटरमध्ये आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. मॅडम, काय वाटतात पिक्चर बघून? आज छावा पिक्चर आज प्रदर्शित झालेला आहे.
छावा पिक्चरमधून संभाजी महाराजांचं खरं व्यक्तिमत्व कळतं. म्हणजे मी कादंबरी वाचलेली छावा, तर त्यानुसार पण मुलांना खूप दाखवण्यासारखं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी का म्हणजे किती लढले ते किंवा कसं त्यांचा संघर्ष होता हे.
मॅडम, छावा पिक्चर शेवट बघण्यासारखं म्हणजे असं अतिशय म्हणजे डोळ्यात पाळणा होते असं वाटते, म्हणजे एकदम गहिवरल्यासारखं होते असं म्हणजे लोकांची
ॲक्च्युली मी तर ते शेवट नाही बघितला, कारण म्हणलं बच्चू पण होता आणि मला माहीत होतं शेवट, त्यामुळे मला शेवट बघताच आले.
हां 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 असं असं बच्चूला दाखवलंच नाही शेवट काय सर मॅडम? हां.
लहान मुलं आहेत म्हणून.
नाही, पण खरं इतिहास संभाजी महाराजांनी कसा घडवला आहे, आपण म्हणतो म्हणतो स्वराज्य कसं घडलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं आहे, संभाजी महाराजांनी घडवलं आहे, पण त्या घडवण्यामागचं बलिदान हे खूप महत्त्वाचं.
बलिदान
आणि त्यात आजच्या ह्या मिनीप्लेक्स थिएटरमध्ये जो छावा पिक्चर झालेला आहे त्यात आवर्जून दाखवण्यात आलेलं आहे संभाजी महाराजांचं. धन्यवाद मॅडम, आपल्याला प्रतिक्रिया दिल्याबद्दल दैनिक सूर्योदयाबद्दल आपलं धन्य स्वागत करतो. काय नाव आपलं राजा?
स्वयं राजेश बालेकर.
हां, स्वयं, काय वाटतं चित्रपट बघून?
स्वयं राजेश बालेकर.
आज तुझ्या चेहऱ्यावरती चंद्रकोर देखील दिसत आहे.
चित्रपट खूप भारी आहे.
शेवट म्हणतात का, कसं आहे शेवट एकदम चित्रपटाचं?
खूप दुःखदायक आहे.
दुःखदायक आहे. आवर्जून बघण्यासारखं चित्रपट आहे.
आवर्जून बघाय पण
पब्लिकचा प्रतिसाद कसा मिळतो चित्रपटाला?
खूप खूप भारी आहे.
इतर लोकांना काय आव्हान कराल तुम्ही याच्या बाबतीत?
नक्कीच या बघायला.
धन्यवाद. काय बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव पांडुरंग नांगरे.
हां, काय वाटतं छावा पिक्चर बघून?
खूप चांगलं आहे, खूप म्हणजे आत्ताच्या ज्या ह्याच्यामध्ये जे पिक्चर बनतात ते ॲक्च्युलीमध्ये एवढं जी रिस्पेक्ट आहे ती म्हणजे व्यक्त करू शकत नाही. म्हणजे जी त्यांनी बनवलं आहे, जी कास्टिंग केले.
आपल्या इथं काही तरुणी देखील आलेले इथे. मॅडम, काय म्हणाल तुम्ही चित्रपट बघून काय वाटतं छावा पिक्चर बघून?
अगदी अंगावरती शहारे येतील असा पिक्चर आहे, प्रत्येकाने आवर्जून बघावा.
ओके, धन्यवाद. तुमचं काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
पिक्चर म्हणजे गूजबम्स आहेत, म्हणजे तुम्ही इथं नाही त्या काळात जगत आहात अशी, म्हणजे खूप फील भारी वाटतं खरंच.
पिक्चरची एक एक डिटेलिंग इतकी भारी आहे ना की तुम्हाला बघून एकदम असं शब्द नाही आहेत माझ्यासाठी. तुम्ही जोपर्यंत पिक्चर बघत नाही तोपर्यंत तुम्हाला नाही समजणार, सो नक्की बघा.
नक्की नक्की. तर ह्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आज येत आहेत छावा पिक्चर बघून. ज्या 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 व्यक्ती जर जे व्यक्ती बाहेर पडत आहे चित्रपट बघून, त्यांना अक्षरशः म्हणजे शेवटपर्यंत गहिवरून येत आहे की आज हा आवर्जून हा जनतेने हा चित्रपट पाहावा, असंच एक काहीसे चित्र आहे आज.